22 मार्च रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीपासून काही अंतरावर असणाऱ्या एका मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी मराठा सेवकांची बैठक बोलवली आणि बैठक बोलवण्यासाठी सोशल मीडियावर काही पोस्ट करण्यात आले होते, काही मेसेज देण्यात आले होते. आता ते पोस्ट पाहून बऱ्याच मराठा सेवकांनी थेट त्या मंगल कार्यालयाकडे धाव घेतली आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा सेवक जमा झाले. आता त्या ठिकाणी मराठा सेवक जमा झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांचं भाषण झालं आणि जरांगे पाटलांनी मराठा सेवकांना एक माहिती दिली की इथून पुढे मराठा सेवकांनी नेमकं काय काम करायचं, कशा पद्धतीनं करायचं. नेमकं जरांगे पाटलांनी मराठा सेवकांना काय सांगितलं, कशामुळं मराठा सेवक नेमायचे आहेत हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. 22 मार्च रोजी मनोज जरांगे पाटलांनी मराठा सेवकांची एक बैठक आंतरवाली सराटी या ठिकाणापासून काही अंतरावर एक मंगल कार्यालय होतं, छत्रपती भवनपासून काही अंतरावर मंगल कार्यालय होतं आणि त्या मंगल कार्यालयामध्ये मराठा सेवकांची बैठक बोलवली. आता या बैठकीला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी समाज बांधव आले आणि त्यांनी त्या ठिकाणी आपापल्या गावाची यादी मनोज जरांगे पाटलांकडे दिली. आता या यादीमध्ये मराठा सेवकांचे नाव होते. प्रत्येक गावामध्ये एक मराठा सेवक असणार, तालुक्याला एक असणार, जिल्ह्याला एक असणार, अशा पद्धतीचं संघटन तयार करायचं असं त्या बैठकीमध्ये ठरलेलं होतं. मराठा सेवक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शनामध्ये सांगितलं की प्रत्येक गावामध्ये आपल्याला एक मराठा सेवक नेमायचा आहे, तालुक्याला नेमायचा आहे आणि असं संपूर्ण राज्यामध्ये करायचं आहे. सुरुवातीला ही मराठवाड्याची बैठक पार पडली, त्याच्यानंतर विदर्भाची पडेल, पश्चिम महाराष्ट्राची पडेल, खानदेशची पडेल, या संपूर्ण राज्यामध्ये मराठा सेवकांची नेमणूक केली जाणार आहे. पण मात्र त्यांचं नेमकं काम काय असणार आहे हे सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की कुठल्याही समाजातल्या किंवा कुठल्याही जनतेला जर काही अडचण आली तर त्या ठिकाणी मराठा सेवक धावून गेला पाहिजे. मग ते दवाखान्याचं काम असू द्या, पोलीस स्टेशनचं असू द्या, शिक्षणाचं असू द्या, कुणबी नोंदींचं असू द्या, म्हणजे कुठलंही काम गावातल्या लोकांचं अडलं असेल, पडलं असेल तर त्या ठिकाणी मराठा सेवकांना त्या ठिकाणी जमायचं, एकत्र यायचं आणि ते काम कसं मार्गी लावता येईल याकडं लक्ष द्यायचं. मग ते शिक्षणाचं असेल, कागदपत्रांचं असेल, कुठलंही काम असेल ते मराठा सेवकांनी पार पाडायचं आणि अशी संघटना आपल्याला मजबूत करायचं असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी संघटन सुरू केलं आहे त्याच्यासाठी अनेकांनी नावनोंदणीसुद्धा केलेली आहे आणि त्याची यादीसुद्धा जरांगे पाटलांकडं दिलेली आहे. आता मराठवाड्यामध्ये जेवढे काही मराठा सेवक आहेत यांची नेमणूक झालेली आहे, त्यांच्या यादीसुद्धा जरांगे पाटलांकडं पोहोचलेली आहे. पण मात्र अजूनही त्यांचे नाव घोषित झालेले नाहीत. येणाऱ्या 6 जून रोजी जरांगे पाटील हे त्यांचे नाव घोषित करणार आहेत किंवा त्यांची याद्या जाहीर करणार आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. पण मात्र 31 तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे की ज्या ज्या लोकांनी अजूनही मराठा सेवकासाठी अर्ज केलेला नाही किंवा गावागावातल्या याद्या दिलेल्या नाहीत त्यांनी अजूनही याद्या द्यायला तयार करायला सुरुवात करावी आणि ते जरांगे पाटलांपर्यंत पोहोचावी असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी एक संघटन उभा केलं मराठा सेवकाच्या अंतर्गत, तेच संघटन जर काही महिने अगोदर असलं असतं तर त्याचा निवडणुकीवर परिणाम झाला असता असं सुद्धा बरेच जण म्हणतात. पण मात्र आता जरांगे पाटलांनी हे जे काही संघटन उभा केलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.